Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त बरेच जण बघा आता सप्ताह काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. स्वामी समर्थांच्या सारामृताची सेवा त्यांनी सुरू केलेली आहे, बरेच तारक मंत्राची सेवा सुरू केलेली आहे. तर प्रत्येकांनी आपापल्या इच्छेनुसार आपापल्या आवडीनुसार स्वामींच्या सेवा चालू केलेल्या आहे, स्वामींच्या सेवा त्या करणार आहेत. तर आता असे बरेच जण असतील बघा, माझ्यासारखे बरेच जण असतील की ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची तर खूप इच्छा आहे पण त्यांना शक्य नाही. तर बघा, बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टीमुळे शक्य नसतं. काहींचे लहान मुलं असतात, काहींना म्हणजे जॉब असतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना जॉब असतो. काहींना बघा एकत्र कुटुंबामध्ये राहतात, तर कसं एकत्र कुटुंब म्हणलं की कंटिन्यू येणारे जाणारे भरपूर राहतात, त्यामुळं कदाचित त्यांना सेवा करणं होत नाही. किंवा कोणाचे मासिक म्हणजे आता मासिक पाळीसुद्धा या सप्ताहामध्ये असू शकते, त्यांना सेवा करणं शक्य नाही या सप्ताह काळामध्ये. तर दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी काय प्रॉब्लेम असतो, तर आपला वेळेचा प्रॉब्लेम असतो. कारण वेळे आपली खूप इच्छा असूनही आपण वेळेअभावी हे पारायण करू शकत नाही, असे बरेच जण आहेत. त्यांची खरंच इच्छा आहे ना गुरुचरित्राचं पारायण करायचं, तर त्यांनी नक्की नक्की संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण त्यांनी नक्की करावं. बघा, संक्षिप्त गुरुचरित्र आहे तर तो याला वेळही खूप कमी लागतो आणि याचे खूप जास्त नियम सुद्धा नाहीत. त्या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण कोणी कोणी करू शकतं, हे पारायण कसं करायचं, ह्या पारायणाचे नियम व अटी काय आहेत बद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे, इतका प्रभावी, तुमच्या आयुष्यात कोणतेही अडचणी असू द्या, काहीही संकट असू द्या, तुमच्या काहीही इच्छा असू द्या, तर अशक्य असा शक्य करणारा हा ग्रंथ आहे. तुम्ही म्हणजे बरेच अनुभव ऐकले असतील गुरुचरित्राच्या पारायणाबद्दल की ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्यांचं आयुष्य बदलून गेलेलं आहे. एवढा फरक त्यांच्या आयुष्यामध्ये झालेला आहे या गुरुचरित्राच्या पारायणामुळे. तुम्ही महाराजांची कोणतीही सेवा करा, मनापासून करा, नक्कीच तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढं महाराज आपल्याला भरभरून देतात. म्हणजे तुम्ही त्यांची सातत्याने सेवा केली तर तुम्हाला महाराजांकडे काहीच मागायची गरज पडत नाही. ते तुम्हाला तुम्ही मागण्याच्या अगोदर स्वामी हजर करतात. एवढी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे, आपल्या महाराजांच्या सेवेमध्ये आहे. तर आपल्याला ही आता सुवर्ण संधी चालून आलेली आहे. म्हणजे आपल्याला हा सप्ताह काळ आहे, तर आपल्याला महाराजांनी जे दिलंय त्याबद्दल आपल्याला महाराजांचे आभार मानण्यासाठी आपल्याला सेवा करायच्या आहेत. तुम्ही काही इच्छा असतील, काही कठीण प्रसंग असतील तुमच्या आयुष्यातील, तर ते दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकतात. मोठा दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे, त्याऐवजी आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्र हा आपल्याला याचं पारायण करता येतात. तो सुद्धा हा संक्षिप्त गुरुचरित्र आहे, तो सुद्धा खूप प्रभावी आहे. म्हणजे आपण अगदी जसा मोठा गुरुचरित्र आहे त्याचप्रमाणे फलप्राप्ती आपल्याला हा संक्षिप्त गुरुचरित्र आहे तो आपण त्याचं पारायण केलं तर त्याचे सुद्धा आपल्याला फलप्राप्ती सेम लाभत असते. श्री दत्तावधूत हे संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे रचनाकार आहेत आणि खुद्द स्वतः स्वामींनी त्यांना अशी आज्ञा दिल्यामुळे त्यांनी हा संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ त्यांनी रचला आहे. या ग्रंथाची किंमत आहे 80 रुपये आणि हा ग्रंथ तुम्हाला कुठेही धार्मिक ठिकाणी सहज भेटेल, स्वामींच्या केंद्रामध्ये भेटेल किंवा तुम्ही अक्कलकोटला गेला असाल अक्कलकोटमध्ये भेटेल. माझ्याकडे हा ग्रंथ नाही तर तुम्ही आता सप्ताहाच्या अगोदरच हा ग्रंथ तुम्ही मागून घ्या किंवा हा ग्रंथ तुम्ही खरेदी करू शकतात. आणि अत्यंत छोटासा ग्रंथ आहे, यामध्ये एकूण 7 अध्याय आहेत, म्हणजे हा 301 ओव्यांचा हा ग्रंथ आहे. आपण हा ग्रंथ वाचायला घेतला तर याला आपल्याला अर्धा ते पाऊण तास एवढा कमी वेळ लागतो. कोणीही याचं पारायण करू शकतं. आपण असं अर्धा तास, 1 तास, 2 तास असेच आपले सहज आपण मोबाईल घेऊन बसलो तर आपले सहज निघून जातात. जो वेळ आहे तो आपण चांगल्या कामासाठी वापरूया. चांगल्या तुम्हाला सप्ताह काळामध्ये याचं पारायण करायचं असेल तर बघा तुम्ही 7 दिवसामध्ये 7 पारायण करू शकतात किंवा 7 दिवसामध्ये एक सुद्धा पारायण करू शकतात. किंवा म्हणजे आता सप्ताह काळ आहे, मध्ये तुम्हाला थोडा गॅप वगैरे द्यायचा असेल तर तुम्ही म्हणजे 2 पारायण करू शकतात, 3, 5, 7 कितीही पारायण करू शकता. आणि ज्यांना इच्छा आहे की मला 11 पारायण करायचे आहेत तर त्यांनी 11 सुद्धा पारायण करू शकतात. म्हणजे तुम्ही आता जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ भेटेल तेव्हापासून तुम्ही सुरू करून कंटिन्यू तुम्ही स्वामींची पुण्यतिथी झाली त्याच्यानंतरही तुमचे 2-3 दिवस पुढे गेले तरी चालतील, त्या पद्धतीने हे तुम्ही 11 पारायण या ग्रंथाचे करू शकतात. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. संकल्प म्हणजे काय असतो नेमकं, म्हणजे आपली इच्छाच मागताना आपण संकल्प करावा का, तर असं काही नाही.
संकल्प म्हणजे आपला एक निश्चय असतो, आपला दृढ निश्चय असतो की संकल्प म्हणलं की आपण देवांशी बांधले गेलेलो असतो. म्हणजे प्रार्थना करतो की महाराज माझ्याकडून 11 पारायण करून घ्या, महाराज माझ्याकडून 7 पारायण करून घ्या, 5 घ्या, 2 घ्या. मला काही इच्छा मागायची असेल तरी सुद्धा तुम्ही मागू शकतात. आणि ज्यांना इच्छा मागायची नाही, मला फक्त महाराजांची सेवा करायची आहे म्हणून आपण ही तेव्हा सुद्धा आपण संकल्प करू शकतो. 20 तारखेला आपल्याला म्हणजे आता सप्ताह सुरू होतोय, तर या 20 तारखेपासून आपल्याला सेवा सुरू करायची आहे. तुम्ही अगोदरही करू शकतात. मी एक एक्झाम्पल द्यायला, तुम्हाला 20 सप्ताह काळामध्येच करायची असेल सेवा तर तेव्हाही करू शकतात. ज्या दिवशी आपल्याला ह्या म्हणजे पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी आपलं घर स्वच्छ करा, उंबरठ्याला आपल्या हळदीचं लेपन लावा, आपला मेन दरवाजा आहे तर तो स्वच्छ पुसून घ्या, त्याच्यावरती हळदीने स्वस्तिक काढा, हळदीने शुभ लाभ काढा, आपल्या सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडा आणि आपल्याला जिथे पूजा मांडणी करायची आहे तिथे सुद्धा आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे, आपल्या देवघरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. पूजा मांडणी करण्याची गरज आहे का? तर काही कंपल्सरी नाही बघा. म्हणजे ज्यांच्या घरी जागा आहे त्यांनी पूजा मांडणी करायचं आणि ज्यांच्याकडे जागा नाहीये पुरेशी तेवढी तर त्यांनी पूजा मांडणी नाही केली तरी चालेल. आपल्याला फक्त देवघराच्या समोर बसून आपल्याला ग्रंथ वाचायचा आहे. आपण जेव्हा सेवा करायला सुरुवात करणार आहोत तेव्हा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या ग्रंथाला आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, धूप लावायची आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्याचबरोबर आपल्याला खडीसाखरेचा नैवेद्य आपल्या ग्रंथाला दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला आपला संकल्प करायचा आहे आणि संकल्प झाल्यानंतर तो आपण सेवेला सुरुवात करायचा आहे. कोणताही ग्रंथ असू द्या तर हा ग्रंथ कधीच हातात घेऊन वाचायचा नसतो. ग्रंथ वाचण्यासाठी तुम्ही एक ग्रंथाच ठेवायचं स्टँड भेटतं बघा, ज्यांच्याकडे स्टँड असेल त्या स्टँडवरती आपल्याला एक स्वच्छ कपडा अंथरायचा आहे आणि त्यावरती आपला ग्रंथ ठेवायचा आहे. तुमच्याकडे स्टँड नसेल तर पाट घ्या किंवा चौरंगे घ्या आणि त्याच्यावरती आपल्याला स्वच्छ कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती आपला ग्रंथ ठेवायचा आहे. आणि पाठावर किंवा चौरंगावर ग्रंथ ठेवूनच आपल्याला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. पठण करताना आपल्याला मनातल्या मनात वाचायचं नाहीये, तर पठण करताना कमीत कमी आपल्या कानाला ऐकू येईल अशा पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. त्याचबरोबर वाचताना आपलं लयबद्ध पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. आणि वाचताना मेन गोष्ट असते ते आपण वाचतोय तर आपलं फक्त वाचण्याकडेच लक्ष असायला पाहिजे. म्हणजे वेळेस असं घडतं, अगदी तुमच्यापासून अगदी माझ्यापर्यंत हे घडतं, म्हणजे आपण वाचतो पण हजार ठिकाणी आपलं मन जात असतं. तर अशा वेळेस काय करायचं, आपण जे वाचतोय ना तर त्या शब्दांकडेच आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपण मोठ्याने वाचतोय थोडा ग्रंथ, त्यामुळे आपल्या आवाजाकडे आपल्याला लक्ष ठेवून आपल्याला वाचायचं आहे. त्यामुळे आपलं मन थोडं इकडे तिकडे जाणार नाही. आपली सेवा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. अगोदर गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर आपल्या दत्त महाराजांची आरती करायची, स्वामी समर्थांची आरती करायची. अशा पद्धतीने आपल्याला 7 दिवस रोज असं सेवा झाल्यानंतर आरती करायची आहे. आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. हे पारायण करताना कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, तर हे पारायण करताना बघा आपल्याला ब्रह्मचर्य कडकडीत पाळायचं आहे. त्याचबरोबर दुसरा मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. आपल्या या म्हणजे आपण या काळामध्ये आपल्याला मांसाहार स्वतः तर करायचाच नाहीये, त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा मांसाहार करू द्यायचा नाही आणि आपल्या घरात सुद्धा आपल्याला मांसाहार हा बनवायचा नाहीये या काळामध्ये. आणि तिसरं म्हणजे आपल्याला परान्न अन्न हे कडकडीत वर्ज्य आहे. खाण्याचे काय नियम आहेत का याच्यामध्ये, तर यामध्ये खाण्याचे काहीही नियम नाहीत, झोपण्याचे काही नियम नाहीत, बाकी कोणतेच नियम नाहीत. पण तुमच्याकडून शक्य असेल तर तुम्ही कांदा लसूण विरहित सुद्धा जेवण या काळामध्ये खाऊ शकतात. काही कंपल्सरी नाही. तुम्हाला वाटतंय बाबा मी सात्विक राहावं, मी पारायण करते, तुमची इच्छा असेल तशी तर तुम्ही कांदा लसूण विरहित भाज्या खाऊ शकतात. बाकी तुम्ही सगळं आपण नॉर्मल जे जेवण करतो ते जेवण करायचं आहे. अगदी बघा आता तुम्ही जॉब करताय, एकदम तुमचं 9 ते 5 हा टायमिंग आहे जॉबचा, तर तुमची इच्छा आहे गुरुचरित्राचं पारायण करायचं तर त्यांनी सुद्धा ते सुद्धा करू शकतात. तर त्यांनी काय करायचं, तुम्ही जेव्हा ऑफिसवरून याल, जेव्हा तुम्ही घरी याल कामावरून, त्यावेळेस तुम्हाला आंघोळ करायची आहे, स्वच्छ स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि आपल्याला आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. आपण ही सेवा दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. अगदी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी रात्रीपर्यंत सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायचं नाहीये, बाकी कारण तुम्हाला माहितीच आहे की ही वेळ महाराजांची भिक्षेची वेळ असते. आणि याची सांगता सुद्धा खूप साध्या पद्धतीने आपल्याला सांगता करायची आहे. म्हणजे आता समजा तुम्हाला पुण्यतिथी दिवशी सांगता करायची असेल त्या दिवशी सुद्धा करू शकतात, किंवा तुम्ही एक्स्ट्रा 11 वगैरे पारायण करणार असाल तर तुमचे पुढे गेले असतील 1-2 दिवस तेव्हा सुद्धा तुम्ही सांगता करू शकतात. तर या दिवशी तुम्हाला जमलं तर महाराजांना ज्या ज्या गोष्टी आवडतात नैवेद्यामध्ये ते दाखवू शकतात. अगदी घेवड्याची भाजी, चपाती, कांदा भजे, बेसनाचे लाडू किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक सुद्धा महाराजांना खूप आवडतो. तर तुम्ही हा महाराजांचा आवडीचा नैवेद्य त्या दिवशी बनवू शकता. सांगतो तुम्ही घरामध्ये कोणी लहान मुलांना बोलू शकता जेवायला किंवा एखाद्या जोडप्याला, गरजू व्यक्ती असतील त्यांना सुद्धा तुम्ही बोलावून त्यांना आपल्या घरी अन्नदान करू शकतात.
त्याचबरोबर बघा, तुम्हाला जमलं तर ज्या संक्षिप्त गुरुचरित्राच्या ज्या प्रती आहेत त्यासुद्धा तुम्ही त्यांना बोलावून देऊ शकता किंवा तुम्ही त्या दिवशी केंद्रामध्ये जाऊन तिथे आपल्याला यथाशक्ती आपल्याला दानपेटीमध्ये पैसे टाकायचे आहेत. आणि हा ग्रंथसुद्धा खूप प्रभावी आहे, याचे सुद्धा बऱ्याच जणांना भरपूर अनुभव आलेले आहेत. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.